अब या तो इस पार या उस पार, मराठा आरक्षणाचं लढाईचं चित्र आता असंच काहीसं झालंय. कारण हजारो मराठा आंदोलकांना सोबत घेत मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना झालेत. संपूर्ण ताकदीनिशी मराठा समाज आता रस्त्यावर उतरलाय आणि ही गर्दी मुंबईत येऊन धडकली तर याचे पडसाद गल्ली ते दिल्ली उमटणार हे मात्र नक्की. जरांगे इरेला पेटलेत आणि मग अशात जरांगेंचं भगवं वादळ रोखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची, राज्य सरकारची तयारी काय? जरांगेंना रोखणं शिंदेंना झेपणार आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. एकीकडे जरांगे हजारो मराठ्यांच्या जोडीनं मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत, दुसरीकडे मुंबईतही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हालचाली वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे इथं असा प्रश्न उपस्थित होतो की जरांगे मुंबईत येतात खरं, पण इतक्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या आंदोलकांसाठी सरकार काय तयारी करतंय? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आला तर शिंदे सरकारची तयारी काय? आता सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बैठक घेतली आणि जात प्रमाणपत्राबद्दल काही नवीन आदेश दिलेत. आता शिंदेंनी नेमक्या काय सूचना दिल्यात, सरकारच्या गटात काय हालचाली सुरू आहेत त्यावरही एकदा नजर टाकू. मराठा समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी घेण्यात येणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवावी असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगे मुंबईत दाखल होण्याआधी दिलेत. राज्य मागासवर्ग आयोगामार्फत तेवीस जानेवारीपासून युद्ध पातळीवर सुरू होणाऱ्या सर्वेक्षणासाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याची, शिवाय या कामाला सर्वोच्च प्राधान्य देऊन कालबद्ध रीतीनं अचूक सर्वेक्षण करण्याबाबतच्या सूचना शिंदेंनी दिल्या. गावोगावी दवंडी द्या, सूचना फलकांवर माहिती द्या, लोकांना या सर्वेविषयी कळू द्या असे निर्देशही शिंदेंनी दिलेत. आता ज्या गावात कुणबी नोंदी सापडल्या नाहीत तिथं फेर तपासणी करा, कुणबी नोंदी सापडल्या त्यांचं जात प्रमाणपत्र युद्ध पातळीवर द्या, सापडलेल्या नोंदींसाठी गावोगावी जनजागृती करा, राज्य मागासवर्गीय आयोगाद्वारे सुरू असलेलं सर्वेक्षण त्वरित पूर्ण करा, तर वंशावळीसाठी तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली समिती करा असे आदेशही मुख्यमंत्री शिंदेंकडून देण्यात आलेत. आता या झाल्या कायदेशीर बाबी, पण जरांगेंच्या मुंबई आंदोलन आणि त्याआधीच्या पदयात्रेच्या अनुषंगानं पोलीस यंत्रणा ही सतर्क झाली आहे. कारण जरांगेंच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यात ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलनं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय जरांगे मुंबईत दाखल झाल्यानंतर तिथल्या परिस्थितीचं अनुमान लावणंही कठीण आहे. त्यामुळे मुंबई आणि एकंदर राज्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. त्यासाठी वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान सर्व अधिकारी, अंमलदारांच्या साप्ताहिक सुट्ट्या आणि अन्य रजा रद्द करण्यात आल्यात. यामध्ये वैद्यकीय रजा वगळण्यात आली आहे. साप्ताहिक सुट्ट्या रद्द करताना शासन निर्णयाचं पालन करावं असंही परिपत्रकात म्हणले. पोलीस महानिरीक्षक सुहास वारके यांनी याबाबतचं परिपत्रक शुक्रवारी जारी केलं.
आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सोडला तरी सरकारसमोर अनेक आव्हानं आहेत. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात जर लोक मुंबईत दाखल होणार असतील तर पाणी पुरवठा, वाहतूक नियंत्रण यासारखे असंख्य प्रश्न आहेत. आरक्षण मिळालं तरी मुंबईत जाणार आहोत आणि नाही मिळालं तरी मुंबईला जाणार आहोत. आरक्षण मिळालं तर गुलाल घेऊन जाऊ आणि नाही मिळालं तर आरक्षण आणायला जाऊ, असं जरांगेंनी ठणकावून सांगितलं होतं आणि त्यानुसार ते मुंबईच्या दिशेनं आता रवानाही झालेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी असल्याचं प्रमाणपत्र देऊन मराठ्यांचा obc त समावेश करा ही जरांगेंची प्रमुख मागणी आहे. पण केवळ ज्या मराठा लोकांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच आरक्षण देण्यात येईल असं सरकारचं म्हणणं आहे. शिवाय सरकार फेब्रुवारी महिन्यात मराठा आरक्षणासंदर्भात कायदा आणणार असल्याचंही म्हणलं जातंय. आता obc आरक्षणाला धक्का न देता मराठा समाजाला आरक्षण देणार असल्याचं राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जातंय. पण ते खरंच कितपत शक्य आहे असा प्रश्नही आहेच. कारण मराठा समाजाला obc तून आरक्षण देण्यासाठी obc समाजाचा विरोध आहे. त्यात येणाऱ्या कायदेशीर अडचणी वेगळ्याच. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं तरी ते कोणत्या निकषांवर मिळेल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगे मुंबईकडे जायला निघालेत. सरकारकडूनही हालचालींना वेग आलाय. मराठा समाज मोठ्या संख्येनं मुंबईत धडकणार आहे. त्यामुळे एकूणच काय तर मराठा आरक्षणासाठीची ही आरपारची लढाई होणार असल्याची चिन्ह आहेत. पण जरांगेंचं भगवं वादळ रोखणं शिंदे सरकारला जमेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.